नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathi stamp या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जर शेतकरी बांधव असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाने नाविन्यपूर्ण योजना सुरू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन गायी किंवा दोन म्हशी मिळत असतात. आपल्याला शेळ्या किंवा मेंढ्या घ्यायच्या असेल तर नऊ शेळ्या आणि एक बोकड मिळणार आहे. त्याच प्रमाणात मेंढ्या सुद्धा आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर कुक्कुटपालन व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला शेड सोबत एक हजार कुक्कुट पक्षी देण्यात येणार आहे. मित्रांनो, अनुसूचित जाती आणि जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के तर इतरसाठी पन्नास टक्के अनुदान या योजनेमार्फत मिळत असतं. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपण दोन जून दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो. मित्रांनो, आपल्याला सुद्धा अशा पद्धतीचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपण नक्कीच या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, याचे फॉर्म आता सध्या सुरू झालेले आहे. दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघून पूर्ण फॉर्म कसा भरायचा आपण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.